उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळा सुरू असून दिल्लीतूनही मोठ्या संख्येने लोक महाकुंभात शाही स्नान करण्यासाठी जात आहेत. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावरून महाकुंभासाठी इथून 2 विशेष गाड्या चालवल्या जात असून यामध्ये चढण्यासाठी मोठ्या संख्येने प्रवासी आले होते. यामुळे प्लॅटफॉर्म क्रमांक 14 आणि 15 वर काल रात्री चेंगराचेंगरी झाली. या घटनेत 18 जणांचा मृत्यू झाला तर 10 पेक्षा जास्त प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले असून केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या प्रकरणी ट्विट करत माहितीही दिली आहे.
शनिवारी रात्री नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीत 18 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 10 पेक्षा अधिक जण जखमी झाले आहेत. ही चेंगराचेंगरी प्लॅटफॉर्म क्रमांक 14 आणि 15 वर झाली असून ही घटना रात्री 9:55 वाजता घडली. खरं तर कुंभमेळ्याला जाण्यासाठी नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर मोठी गर्दी झाली होती. दरम्यान प्लॅटफॉर्म क्रमांक 14 आणि 15 वर प्रचंड गर्दी झाल्याने ही दुर्दैवी घटना घडली. दरम्यान नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीनंतर प्रयागराज जंक्शनवरील सुरक्षा व्यवस्थाही कडक करण्यात आली आहे. रेल्वे स्थानक परिसरासह फूट ओव्हर ब्रिजवरीलही व्यवस्थेची जबाबदारीची सूत्रे RPF कर्मचाऱ्यांनी आपल्या हाती घेतली आहेत. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.